प्रवेशामी या ताई पुढं.
प्रवेश या.
उजवा पाय ठेवा कंप्लीट मध्ये.
उजवा पाय ठेवायचा.
हा, इकडे थांबा राव, तिथे
ओ, उजवा खांदा लावा.
घ्या पुढे.
मध्ये हा इथं अंगठा कुठं म्हटलं चांगला ठेवा ना. बस कुंकू गेला आता अजून त्यातून त्यांच्या हातावर गंध टाका थोडं चमच्याने.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा नवीन ब्लॉग आहे माझ्या नवीन घरामधून. तर पाठीमागे तुम्हाला दिसत असेल पूजा मांडलेली आहे आणि उद्या वास्तुशांती पूजा आणि म्हणजे महापूजा आहे, 3 दिवसाची आहे. तर आज मांडणी वगैरे केली आहे, आज मांडणी वगैरे केली आहे आणि उद्या पूजा चालू होणार आहे. परवा दिवशी पण पूजा राहणार आहे आणि जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे. इथं बघा सगळं थोडं थोडं सामान आणलेलं आहे मम्मीने त्यांनी आणि बाकीचं अजून आणायचं चालू आहे. बाकीचं इथं मस्त छान असं किचन आहे. एकदा होम टूर देईल तुम्हाला मी छान असा. इथं फॅन वगैरे आणला आहे आजच. इथून वरती जायला जिना आहे. हे बघा इथं पूजा मांडलेली आहे, होम वगैरे सगळं मांडणी झालेली आहे. खूप दिवसाचं स्वप्न होतं स्वतःचं घर, स्वतःचं घर फायनली झालेलं आहे. स्वतःचं घर मस्तपैकी इथून पुढे एंट्री वगैरे आहे, पार्किंग वगैरे छान. इकडं वरती जायला आहे. तर बघा असं काही मस्त हॉल आहे. हॉलमध्ये पूजा मांडलेली आहे. उद्या आता पूजा चालू होईल. उद्या म्हणजे ब्लॉग मी आल्यापासून बनवून बनवून म्हणते, पण ब्लॉग बनवायला काही जमत नाही आहे. अरे बापरे. तर आम्ही आत्ताच गणेशनगरला गेलो होतो. गणेशनगरला भगीनाथ आप्पांचं जागरण आहे. तर त्यांच्या घरी पहिले जावं लागतं देव वगैरे घेऊन. तळी भंडारा करून आलो आहे आम्ही तिथून, आत्ताच आलो आहे. आता तोपर्यंत इथं ब्राह्मण वगैरे येऊन पूजा वगैरे मांडली, छान अशी पूजा मांडली. मी तुम्हाला दाखवते बॅकच्या कॅमेऱ्याने पूजा वगैरे कशी मांडली आहे. मस्तपैकी होम बनवला आहे विटांचा, त्याला मस्त मातीने आणि शेणाने सारवून घेतले. बाकीचं आता अशी तयारी चालू आहे मस्त. तर फायनली स्वतःचं हक्काचं घर झालेले. एक घर आयुष्यात होणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते झाले, आमचं स्वप्न पूर्ण झाले घराचं. तर स्वामींच्याच कृपेने सगळ्या काही गोष्टी घडलेल्या आहे. तर चला आता सगळ्यांना फोन चालू आहे, पाहुण्यांना सगळ्यांना फोन, इन्व्हिटेशन वगैरे चालू आहे. आता राहिले फक्त 2 दिवस, तीच सगळी गडबड चालू आहे. तर उद्या पूजेचा पण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. काय झालं?
काय झालं? कोण काय म्हणलं? कोणाला काही म्हणूच नका. तर अशा पद्धतीने पूजा वगैरे झालेली आहे. आता बाकीचं सामान आणायचं आहे आणि 5 भांडे वगैरे, काही गॅस वगैरे आणायचं आहे. छोटी चूल आणायची आहे. झाडू झाडू आणलेला आहे वाटतं, पण तो नाही. लक्ष्मी आणायची. हा मोठा झाडू आणला आहे अण्णाने, तो छोटावाला झाडू आणावा लागेल. शिराई लक्ष्मी ती आणायची राहिली अजून. तर चला ब्लॉग तुम्ही बघा. इथं शंकर पार्वती गणपती अशी इथं पूजा आहे मस्त. इथं घट मांडला आहे, नारळ वगैरे सुपाऱ्या वगैरे आहे. तर इथं समई आहे, इथं नारळ आहे. त्याच्यानंतर इथं सत्यनारायण देवाचा फोटो आहे आणि इथं तांदळ आणि मस्त असं छान देवाची पूजा वगैरे करायला. त्यानंतर इथं दत्त महाराज आहे, इथं पण छान अशी मांडणी केलेली आहे. त्यानंतर इथं जे आहे ना, इथं आहे ना नवनाथाचे, नवनाथाची पूजा. त्याच्यानंतर हे आणि इथं ही लोटी आणलेली आहे. कशासाठी मग ही लोटी आणली आहे. बाकीचं इथं हवन सामग्री वगैरे आहे. आणि बाकीचं याच्यात सोन्याचा मणी, ते वास्तुपुरुष वगैरे म्हणतात, ते जमिनीमध्ये पुरतात, ते आणलेलं आहे. आणि बाकीचं इथं सगळं पूजा वगैरे मांडलेली आहे. त्याच्यानंतर इथं आई तुळजाभवानीचा फोटो आहे. इथं छान अशी पूजा वगैरे मांडली आहे. आणि आपले विघ्नहर्ता गणपती बाप्पा, छान अशी पूजा मांडली सगळीकडे. इथं सगळं पूजेचं सामान आहे. ह्याच्यात तांदूळ आहे आणि इथं देवीसाठी साडी आहे. बघा छान अशी पूजा मांडली आहे. आणि इथं होम केलं आहे, मस्त शेणाने सारून घेतलं आहे आता. बघा अशा पद्धतीची पूजा मांडलेली आहे. 7 चौरंग, 7 पिढे, 7 देवांचं आणि इथं होम आहे. तुम्हाला कशी वाटली पूजा? छान, मला तर खूप आवडली, छान मांडली आहे. आता फक्त फुलांचं डेकोरेशन, रांगोळी हे उद्या करायचं आहे, कारण की फुलं सुकून जातात मग. तर फुलांचं डेकोरेशन ते उद्या करू, रांगोळी वगैरे सगळं उद्याच काढायची आहे. तर छान पूजाची मांडणी केली. आता गॅस आणायचं आहे आणि किराणा वगैरे बाकी आहे, तो किराणा वगैरे आता उद्या करायचं आहे. तर चला बघा आता तुम्हाला इथून माझे पूजेचा व्हिडिओ येईल, परत जागरण गोंधळाचा पण व्हिडिओ येईल. तर तुम्ही तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जशी व्हिडिओ काढता येईल तशी व्हिडिओ मी काढणार आहे, कारण की ह्या आठवणी खूप महत्त्वाच्या आहे आणि या लाईफ टाईमसाठी राहतात आठवणी. तर त्यासाठी मी ब्लॉग बनवते. 2-3 दिवसापासून चालू होतं माझं बनवेल बनवेल ब्लॉग, पण टाईमच भेटत नाही. इकडं जायचं तिकडं जायचं, हे आणायचं ते आणायचं, घराची साफसफाई करायची, सगळं केलं. त्याच्यामुळे ब्लॉग काढायला कोणी नाही, स्वतःच काढायचं, स्वतःच एडिटिंग करायचं, त्यामुळे काही लक्ष नसतं काही गोष्टीकडे. तर म्हटलं चला आता आजपासून आपण तुमच्यासोबत सगळी घराची पूजा, जागरण गोंधळ सगळं काही मी शेअर करणार आहे. आणि छान अशी उद्या मी तयार वगैरे होऊन मस्तपैकी पूजाला बसणार आहे. तर या तुम्ही पण जागरण गोंधळाला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता मी जाते मम्मीकडं आणि त्यांच्याकडं, कारण की प्रांजल घरी आहे. तर प्रांजल वाट बघते. आज प्रांजलला मी काही घेऊन नव्हते गेली. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा. नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा.
मध्ये हा इथं अंगठा कुठं म्हटलं चांगला ठेवा ना. बस कुंकू गेला आता अजून त्यातून त्यांच्या हातावर गंध टाका थोडं चमच्याने.
ओम गणानां तवा गणपतिं नमामहे प्रियाणां तवा प्रियपतिं हवामहे निरीणां तवा निधिपतिं हवामहे वसो मम अहमजानि गर्भधम त्वमजासि गर्भधम स्वाहा.
एक एक वस्तू दिसती नुसती. फोटो बिटो सगळे आले पाहिजे व्हिडिओ मध्ये.
अम्बे अम्बिकेऽम्बालिके नमानयति गच्छनौधतर्वकः सुभद्रिकां कां वीरवाजिनीं.
प्रवेशामि. या ताई पुढं या उजवा पाय ठेवा कंप्लीट मध्ये.
उजवा पाय मध्ये ठेवायचा.
हा, इकडे थांबा राव, तिथे चला, एक फोटो काढ.
ओ उजवा खांदा लावा.
घ्या पुढे. विष्णवे नमः. विष्णुस्मरणात् परिपूर्णमस्तु तत्सद कृष्णार्पणमस्तु.
परिपूर्णमस्तु तत्सत कृष्ण
गोपाल कृष्ण भगवान.
कृष्ण भगवान की जय.
आता सगळ्यांनी अंगारा कपाळी लावून घ्या. गुरु अंगारा द्या सगळ्यांना.